जाऊया तिथं मामा खायची, हगायची आणि आंघोळीची सगळी सोय करते म्हणून देवेंद्र फडणवीस मामा मामा होय. मग आता काय करता सोय रो, माझ्या मामाचा काय पत्ताच लागणार आलाय. मामा कुठं की जावाई कुठं की, जावाई पुऱ्या मुंबईनं हे रिकामं डबडं घेऊन गेलं आहे, याच्यामध्ये पाणी नाही, या टँकरमध्ये थेंब नाही. आता सासऱ्याचं काम होय की नाही हो, जावयाची सोय करायचं. मात्र सासरा मग कोण्या या गडबडीमध्ये आहे की जावई आरक्षणासाठी आलाय, त्याला आंघोळीला पाणी द्यावा, त्याला संडासला पाणी द्यावा, त्याला संडास बाथरूम उपलब्ध करून द्यावा, काहीच नाही हो, उघड्यावर हागायची पाळी आली. आता मला सांगा, हे मराठा समाज आमचा हागला तर हागला, मात्र म्या तर तुला जावाई हो, मै तरी सोय कर की. तुला काय आमची फिकेर दिसणार आले, काय धंदा होय की काय होय, तुला काय रीतभात आहे की नाही म्हणालो मी. तुला जर रीतभात असेल तर मै सोय कर. बापा लोकाचे सासरे आहे की नाही, जावायला किती उठाठेव करतात आणि तू म्हणता आणि मला काहीच करणार आलास, काय म्हणता सोय हो? आता हे देवेंद्र फडणवीस मामाचं बरोबर होय काय? मग आता त्याला मला सांगायचं, आमचं मराठ्याचं आरक्षण दे, आम्ही आमच्या घरला निघून जाता, देना जर गेलास तर इथंच एक महिना राहता आणि भर रस्त्यावर परा परा हाकता. मराठा एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. एक मराठा. राम.